नमस्कार. आज आपण स्क्रीनवरती पाहत आहात गणेश वाघ सर. विजनरी माणसं काय असतात ना, हे सरांना भेटल्यानंतर कळालं. आम्ही ट्रेन the ट्रेनरच्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी आणि त्या बॅचला आम्ही ऑफलाईनच्या फेजमध्ये 5 दिवस सोबत होतो. सर बेसिकली गुजरात इथे एका इंडस्ट्रीमध्ये काम करतात आणि सरांचं विजन त्यांनी खूप अर्ली एजमध्ये डिझाईन केलं होतं. आज जवळपास नाही म्हटलं तर सरांच्या अनेक संस्था रजिस्टर्ड आहेत. सुदैव म्हणा, दुर्दैव म्हणा, अनेक गोष्टी अप अँड डाऊन्स असतील लाईफमधले, ते आले असतील, परंतु त्यांचा खरा प्रवास काय होता आपण एक दोन मिनिटांमध्ये त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि हो, आमच्या या कोर्स कंटेंट बद्दल पण तुमचं काय मत आहे सर, जरा आमच्याशी तुम्ही शेअर करावं प्लीज. सर, तुमचं नाव सांगा, तुम्ही बेसिकली कुठून आहात, आता सध्या कुठे जॉब करताय आणि तुमचं काय विजन होतं आतापर्यंत, तुम्ही काय काय केलंय ते आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल. आणि तुम्हाला या इंग्लिशच्या कोर्स कंटेंट बद्दल काय वाटतंय ते पण शेवटी दोन शब्दात सांगा सर प्लीज.
नमस्कार सर, माझे नाव गणेश वाघ आहे. मी गुजरातमधून आहे. सध्या जॉब करतो आणि माझ्या स्वतःच्या 4 संस्था आहेत. ओके, तर त्याच्यात दोन कंटिन्यू आहेत, दोन बंद पडले आहेत. ओके, आणि तुमचं सेक्शन जे अति एकदम योग्य आहे सर. त्याच्यात तुम्ही जे भाषा, तिन्ही प्रकारच्या भाषा यूज करून समोरच्या व्यक्तीला स्पष्टीकरण देतात आणि त्याच्यात जी इंग्लिश शिकण्याची ओढ आहे सर, एकदम साधारण माणूस, साधारण म्हणजे ज्याला काही इंग्रजी विषयी जेवढा घाबरतो माणूस की मला येईल का नाही येईल, कसं होईल, तर त्या सिम्पल लँग्वेज मध्ये तुम्ही शिकवता सर. आणि आता मी शिक्षण केले सर तुमचे, आधी म्हणजे मी माझं जे ग्रॅज्युएशन वगैरे पण झालंय त्याच्यात आणि याच्यात जे शिक्षण आपण घेतोय इंग्रजी आता शिकण्याचा प्रयत्न म्हणजे फ्लुएंटली शिकण्याचा होतोय, तेवढा खूप बदल आहे सर. त्याच्यात आपण आहे ना स्टेप बाय स्टेप आपण कसं शिकायचं, कसं बोलायचं, कन्व्हर्ट कसं करायचं हे याच्यात स्पष्ट होतं आणि गेसिंग होतं.
Okay, thank you, thank you very much. हे गणेश वाघ होते, गुजरातवरून आपल्या सेशनला जॉईन झाले होते. मी मनापासून आभारी आहे सर, आपण आपलं ओपिनियन दिले या ठिकाणी आणि भविष्यामध्ये आम्ही देखील तुम्हाला आमच्या L1च्या पहिल्या बॅचमध्ये पाहू इच्छितो. तेव्हा भविष्यात डिसिजन घ्या आणि नक्की आमच्यासोबत या. Thank you, thank you very much sir, thank you.